ये है वसूल, पैसा वसूल चीज़. ओ गाड़ी स्लिप हो गई. अरे मेरा हाथ में लचक भर गया रे, वो कुत्ते के लिए ब्रेक मारा ना अर्जेंट. रिस्ट में पेन हो गया. मित्रांनो, इथे रुद्रा होमस्टे या ठिकाणी आम्ही राहिलेलो. AC non AC दोन्ही प्रकारच्या रूम्स आहेत. याची कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत ते मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. शिवाय इथे स्क्रीनवर तुम्हाला आता फोटो दिसत असेल, हे यांचं कार्ड आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करून प्री बुक पण करू शकता. गणेश गुळेच्या जवळ आहे हे. गणेश गुळे बीच इकडनं एक 5 मिनटावर आहे, म्हणजे 2 किलोमीटरवरती आहे. तर आता इकडनं आम्ही निघतो आहे पूर्णगडच्या दिशेने, कारण की या ट्रिपमध्ये आपण बीचेस फिरणार नाही आहे, गरमीचे दिवस आहेत त्याच्यामुळे फक्त फोर्ट्स आणि हिस्टॉरिकल प्लेसेस फिरायचा आपला विचार आहे. इथे पूर्ण ही प्रॉपर्टी दिसते ही त्यांचीच आहे आणि रूम्स अतिशय क्लीन, टायडी, टॉयलेट्स वगैरे एकदम क्लीन आहे, पाणी 24 तास आहे, गरम पाण्याची सोय आहे, सर्व काय आहे. जेवणसुद्धा तुम्हाला शाकाहारी मांसाहारी इथे मिळेल. सो नक्की विजिट करा, तुम्हाला गुगलवर मॅपमध्ये सुद्धा ते हे दिसेल. तर आता आम्ही निघतो इकडनं डायरेक्टली, आता भेटतो तुम्हाला पूर्णगडच्या इथे. बघा इथे तुम्हाला बोर्ड लावलं दिसेल. आणि जेवण जे आहे ते इथे जे ओनर आहेत तर त्या काकूच जेवण वगैरे बनवतात स्वतः, कुक वगैरे नाही, त्याच्यामुळे प्रॉपर अस्सल कोकणी जेवण भेटतं. काल आम्हाला त्यांनी आमरस वगैरे दिला, म्हणजे अस्सल मालवणी जेवण जेवलं आहे कालच्या दिवसात आम्ही. पूर्णगडच्या जवळपास आम्हाला काल स्टेसाठी काही भेटलं नाही, तिथे एखादंच म्हणजे काल आम्हाला ते एकच भेटलं. तिथे आम्ही चौकशी केली तर ते एकच गेस्ट हाऊस आहे, तिथे रूम्स अवेलेबल नव्हत्या. सो तुम्ही पण येत असाल तर लक्षात ठेवा, तुम्हाला गणेश गुळेला इथे राहण्याची सोय होईल रत्नागिरीनंतर. बाकी पुढे कशेळीला वगैरे गेलात तर एखाद दुसरं गेस्ट हाऊस आहे, फार जास्त असं काही नाही आहे राहण्यासाठी. सो गणेश गुळेला आलात तर इथे रिसॉर्ट्स वगैरे पण आहेत. इन केस होमस्टेमध्ये रूम नाही भेटला तर पुढे जाऊन तुम्ही दुसरीकडे रूम्स बघू शकता.
और कितना आगे पूछा? 2 किलोमीटर देखा, बोला ना.
एक किला नीचे नीचे नीचे, लेकिन वो बोर्ड देखना किधर लिखा है,
यक्स स्नैक्स
10 मिनिटाच्या अंतरावर.
किला, वेर is किला?
हाँ ये देख पूर्णगड किला, वो देख ना बोर्ड लिखा है सामने,
लेफ्ट क्या लिखा? अच्छा हाँ इधर है, लिख बोर्ड लिख के रखा है.
सामने दीवार पे तो देख,
वो बोर्ड बोला ये है क्या?
सब पूर्णगड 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 कितना लिखा है देख इधर.
किला किधर? इधर है ये ना, इधर इधर लिखा है देख,
हाँ इधर लिखा है, वही ऐसा ही है,
चौकी से लिख के रखा है.
ऐसे तो लिखा है लेकिन
यही है क्या? हाँ ये देख, ये नहीं, ये नहीं, ये नहीं है,
यही है, यही है फोर्ट ना,
नहीं रे, कुछ टेम्पल है ये. इधर किधर चौकी से लिखा नहीं क्या इन लोग ने?
यही रहेगा रे, दीवार तो देख के पूछना उनको.
ये रास्ता है, मैं टेम्पल है रे, देखना.
अच्छा ऊपर रास्ता जाता है क्या?
हाँ
अच्छा हाँ ये टेम्पल है,
है किला. हाँ खालून आहे रोड. अच्छा ठीक है, ये नीचे से जाता है.
हाँ चलेगा. गाड़ी घुमाने का मतलब
यही तकलीफ है यहाँ पे.
एक तो ऊपर के तरफ जाने के बाद ही पता चलता है, कोई नीचे मिलता नहीं अपने को.
ये क्या स्कूल है क्या? इतू सा छोटा सा स्कूल है.
हाँ ये प्री प्राइमरी वगैरह रहेगा. अरे खाड़ी के बाजू से जा रहा है. अरे बैल,
पहले उसने क्या बोला?
अरे समुंदर है सामने,
अभी देखा,
सही है. मैं उधर खाड़ी देख रहा था पीछे के साइड में.
ये पूछना पड़ेगा इधर.
पूछना उसको
दादा किल्ल्याला कसं जायचं सर?
सर,
Thank you.
सीधा ही है.
हाँ सीधा ही.
ओके
तो बोलने का टाइम नहीं होगा सर, चल निकल, सीधा निकल, सीधा.
सीधा रहेगा, मुंह मुंह खोला ही नहीं उन्होंने. ये समुंदर है देखना क्या मस्त लाटा आ रहा है. अरे क्या बोलते हैं, मस्त लाटा है.
भाई लोग ये जो घर जो है लोग है इधर
एक मिनिट रुक, मैं जरा दिखा देता हूँ.
ओ ऑफ रोड, ओ क्या व्यू है. ओ हो.
तर मित्रांनो आपण आता पोचलो आहे पूर्णगड किल्ल्याजवळ. इथे जवळच आहे, ऑफ रोड रस्ता चालू झाला आहे फायनली. आणि हे बघा आपल्या डावीकडे आहे समुद्र, किती सुंदर वातावरण आहे बघा. वाव. इधर बाद में आते हुए एक फोटो निकालेंगे.
हाँ हाँ
एकदम नजदीक समुद्र के, इतना नजदीक रोड है.
और ऑफ रोड है देख,
हाँ हाँ सही लग रहा है, सही यार. ये है वसूल, पैसा वसूल चीज. ओ गाड़ी स्लिप हो गई.
मिट्टी है फिर क्या
नहीं मैं गिरूंगा नहीं रे.
और रोड के बाद मैं लेफ्ट से चल रहा था ना, वो दिखाते दिखाते अभी राइट में आ गया चुपचाप.
इधर ध्यान रख, रोड पे भी ध्यान रख थोड़ा.
नहीं, मेरा रोड पे ध्यान था लेकिन वो स्लिप हो गया पत्थर के ऊपर से. मैं इसके लिए वो दिखाने के लिए राइट लेफ्ट से चल रहा था एकदम एक्सट्रीम, वहाँ से स्लिप हो गया तो पानी में जाऊंगा, तो उससे अच्छा मैं राइट में अभी आ गया.
इसके लिए मैं भी राइट में रखा है, लेफ्ट में रख के अगर समंदर देखते जाऊंगा किधर है? अरे मैं पानी में इधर नीचे है,
<laughs> समुंदर देख रहा हूँ नजदीक से.
बोलते पानी बहुत नजदीक से दिख रहा है. <laughs>
इधर साला निकल भी नहीं गए पत्थरों से.
तो इधर बैठने के लिए भी चेयर रखा है, मतलब ये सीमेंट का
ये भी बहुत रूरल है लगता है,
बहुत।
तो रास्ता भी बनाने का ये नहीं किया है.
हाँ, वो भी एकलौता टूरिस्ट डेस्टिनेशन है, उसको भी इन लोग ने रास्ता सही नहीं बनाया.
हाँ, अभी हम लोग अंदर आ गए. आगे के घर दिख रहे हैं क्या किसी का?
नहीं, ये कुछ ऑफिस जैसा बांधा है, खुला है पूरा. ये क्या ही है कि नहीं? एक गेट दिख रहा है अभी. क्या अम्बे का बाग है क्या किसी का?
क्या बात कर रहे हैं?
नहीं नहीं, गेट आगे है, अपने को राइट से जाना है ऊपर.
अच्छा,
रास्ता है, फुल चढ़ान है, वो ऑफ रोडिंग.
वही मैं अभी खड़ा रह के चला रहा हूँ. वो समुंदर के बाजू में मैंने रिस्क नहीं लिया, यहाँ पे खड़ा रह के चला हूँ.
जानवर वानवर नहीं आ जाए कुछ. <laughs> तो दिख ही नहीं रहा है मेरे को.
धूल इतना उड़ा के गया, इसके लिए मैं पीछे रह गया.
अभी दिखा.
नहीं, धूल उड़ा रहा था ना, तो इसके लिए मैं पीछे रह गया.
अच्छा
वो मिट्टी था ना वो चढ़ान पे, इसके लिए मैं थोड़ा स्लो हो गया.
हाँ, क्या इधर भी घर है? बाप रे, इन लोग आता कैसे इधर? अभी किधर जाने का भाई? जाओ पक्का घर के अंदर ही जा रहा ना.
क्या मालूम
तीन चार घर है इधर. आ गया आ गया, घर आ गया.
किधर है. अच्छा ये गाड़ी है क्या? वो पत्थर हटा के जगह दे रहा है तेरे को.
नहीं नहीं, इधर लगा था, सामने ही है ना.
हाँ, उसका गाड़ी भी तो जाना चाहिए.
अपन साइड में लगा से जाएगा गाड़ी.
हाँ तो ले ना आगे ले थोड़ा.
समोर आहे पूर्णगड. आता गडावरती जाऊया आणि बघूया काय काय आहे बघण्यासाठी ते.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या पावस गावाजवळ समुद्रकिनाऱ्यावर उभा आहे एक शांत पण सामर्थ्यशाली किल्ला, पूर्णगड. मुचकुंदी नदीच्या उत्तर तीरावर सुमारे 50 मीटर उंच भूशिखरावर बांधलेला हा किल्ला समुद्राच्या खाडीच्या अगदी तोंडावर वसलेला आहे. पूर्णगडाचा मुख्य दरवाजा पूर्वाभिमुख आहे. दरवाजाबाहेरच हनुमानाचे एक छोटेसे मंदिर आहे. दरवाजा मजबूत जांभा दगडात बांधलेला असून त्यावर चंद्र, सूर्य आणि मधोमध गणेश मूर्ती कोरलेली आहे. दरवाजाच्या दोन्ही बाजूंना देवड्या आहेत. एका देवडीत एक दगडी पात्र सुद्धा ठेवलेले आहे आणि दोन्ही देवड्यांमध्ये दिवा ठेवण्यासाठी कोनाडे आहेत. दरवाज्यातून आत गेल्यावर दिसते एक विस्तीर्ण सपाटी. उजव्या बाजूला सुमारे 5 मीटर उंच जागी बालेकिल्ल्यासारखा एक बाग आहे, पण तो खरा बालेकिल्ला नाही. किल्ला उत्तर दक्षिण पसरलेला असून उत्तरेकडील भाग थोडा उंच आहे. उत्तरेकडील बाजूस पायऱ्यांद्वारे आपण तटबंदीवर पोहोचू शकतो. तटबंदीवरून संपूर्ण किल्ला आणि त्यावरील बांधकाम दिसून येतं. किल्ल्याच्या पश्चिमेकडील तटबंदीमध्ये एक सागरी दरवाजा आहे, भक्कम, कोरीव आणि साधारण 10 फूट उंच. या दरवाजाकडून थेट समुद्राकडे उतरता येतं. याच्या आत एकच देवडी आहे. पूर्णगडाच्या तटबंदीत एकूण 7 बुरुज आहेत. बुरुजांवर आणि तटबंदीत जंगे आहेत, जे बंदूक किंवा तोफा डागण्यासाठी वापरले जायचे. किल्ल्याच्या तटबंदीवर जाण्यासाठी 3 ठिकाणी पायऱ्या आहेत. इतिहासात पाहिलं तर इसवी सन 1724 मध्ये कान्होजी आंग्रे यांनी पूर्णगड आणि जयगड हे 2 किल्ले बांधल्याचा उल्लेख मिळतो. पेशव्यांच्या काळात हा किल्ला सरदार हरबारराव धुळप यांच्या ताब्यात होता. त्यांनी गडाच्या कारभारासाठी भोसले, गवाणकर, कनोजे आणि आमरे यांची नेमणूक केली होती. आजही या घराण्याचे वंशज किल्ल्याजवळच्या किल्लेकर वाडीत राहतात. इसवी सन 1818 मध्ये पेशव्यांच्या नंतर पूर्णगड इंग्रजांच्या ताब्यात गेला. त्या काळात पूर्णगड एक महत्त्वाचा व्यापार बंदर होता. इथून मुंबई, कालिकत यांसारख्या ठिकाणी नारळ, तेल, मीठ, गूळ आणि मासे यांचा वापर होत असे. 1862 मध्ये किल्ल्याची तटबंदी दुरुस्त करण्यात आली होती. त्यावेळी इथे 7 तोफा आणि 70 तोफगोळे होते. 2019 नंतर पूर्णगड किल्ल्याचं जतन आणि संवर्धनाचं काम केलं आहे. तुम्हाला किल्ल्याच्या चहूबाजूंनी फिरण्यासाठी एक वाट बांधलेली आहे. त्यावरून बाहेरच्या बाजूने तुम्ही किल्ला संपूर्णपणे फिरू शकता.
त्याशिवाय आतल्या बाजूस एक वाड्यासारख्याच जागा दिसते. त्या जागेला पूर्वी ज्या भिंतीचे अवशेष बाकी होते त्यावर चिऱ्याचे बांधकाम करून किल्ला पूर्णपणे जतन करण्यात आलेला आहे. समुद्रकिनारी वसलेला हा किल्ला इतिहास, सौंदर्य आणि शांततेचा अनोखा संगम आहे. तुम्ही कधी पूर्णगड पाहिलाय का? किंवा तुमच्या गावाजवळ असा काही ऐतिहासिक ठेवा आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
तर मित्रांनो, पूर्णगड किल्ल्याच्या इथनं आपण निघालो. इकडनं म्हणजे ह्या ब्रिजच्या खालून आपल्याला जायचं होतं. लेफ्टला एक आतमध्ये रस्ता गेला, तिकडनं पूर्णगड किल्ला आहे. किल्ला व्यवस्थित मेंटेन केलेला आहे. त्या तिथे किल्ला आहे, ते समोर डोंगर दिसतो तिकडे. आणि तिथे एक हनुमानाचं मंदिर होतं, तिथे प्रोग्राम चालू आहे सध्या. ही खाडी बघा आणि समोर समुद्र, समोर नारळी पोपळीची बागा बघा. इथे बोटीचं काम चालू आहे बघा, एक मोठी बोट बनते इकडे आपल्या डाव्या बाजूला. एका बोटीचं रंगकाम झालेलं आहे, दुसऱ्या बोटीचं काम चालू आहे. झाडांमुळे दिसणार नाही, ब्रिजवरनं दिसत होती प्रॉपर. Speed breaker. आता चाललो आहोत रुंदे पेट्रोग्लिफ्स. मला त्याचं नाव पण कठीण वाटतंय घेण्यासाठी. हे एक कातळ शिल्प टाईपच आहे, काल जसे आपण बघितलं तसेच. बघूया तिथे काय आहे ते एक्झॅक्टली. जगन काय माहिती कुठून कुठून शोधून आणतो. कहाँ से ढूंढ के रहता है ये सब?
गूगल।
गूगल ऐसे वो जूम आउट करके, जूम इन करके, हाँ चलो इधर ही इधर ये फोटो दिखा है, इधर ऐसा ऐसा लिखा है, चलो इधर जाते हैं.
यस। हाँ, कभी कभी अर्थ इसमें देखने का, अर्थ व्यू में तो एक्चुअल में उधर है कि नहीं वो भी दिखता है।
हाँ.
कभी कभी क्या रहता है, कुछ भी टैग करके रखा रहता है, पर वहाँ पे रहता कुछ नहीं है।
हा, हे पण होतं आमच्यासोबत की बऱ्याच वेळेला लोक टॅग करून ठेवतात काहीतरी आणि ॲक्च्युअल ती गोष्ट नसतेच. असंच बऱ्याच वेळेला आम्हाला बटरफ्लाय व्ह्यू पॉईंट किंवा म्हणजे असं एखादं काहीतरी व्ह्यू पॉईंट आहेत जिथे जाऊन कळतं की तिथे ॲक्च्युअल काय नाही आहे, व्ह्यू पॉईंटसुद्धा नाही आहे. तर असतात असे काही चुकीचे टॅग पण केलेले असतात, बट बऱ्याच वेळेला अशा अचानकपणे चांगल्या जागासुद्धा भेटून जातात.
सो आता मी चाललो इकडनं एक मेन रस्त्यापासून आपल्याला 5 ते 6 किलोमीटर आतमध्ये जायचं आहे.
1.8 है.
1.8 है, चलेगा. 1.8 मतलब टोटल आके जाके 5-6 किलोमीटर हो जाएगा, 5 किलोमीटर पकड़ अंदर आने के बाद.
हाँ यस.
ठीक है, चालेल, बघूया काय आहे ते. अरे मेरा हाथ में लचक भर गया रे, वो कुत्ते के लिए ब्रेक मारा ना अर्जेंट,
<laughs>
रिस्ट में पेन हो गया. फटक से वो झटका आ गया रे, वो क्या टर्न मारा उसने गधे की तरह.
कुत्ता है वो.
लेकिन टर्न तो कुत्ते की तरह नहीं मारा, गधे की तरह किया उसने.
रुंदे 0 तळी 2 400 मीटर.
हाँ,
ये भी ऐसे ही है, उधर भी थोड़ा
अरे इधर उधर पूछने के लिए भी कोई नहीं है. और उंडे
ये गाड़ी खड़ा है देख,
किधर गाड़ी खड़ा है?
देख
अच्छा उधर है क्या?
उधर है कैसे क्या मालूम. हाँ 240 मीटर गाड़ी उतर के गया लगता है वो भी उधर. डालेंगे क्या गाड़ी?
तेरे को किधर दिखा रहा है कातळ शिल्प?
और एक 160 मीटर मतलब उधर किधर दिखा रहा है वो देखो, उधर कुछ रहेगा. उनको पूछे क्या है क्या करके.
वो थोड़ी ना उधर जा, मैं इधर ही रुकूँ क्या?
अरे उसके तरफ ही जा रहा है अपन.
अच्छा वही रास्ता है
हाँ वही रास्ता है, पर वो चल के दिखा रहा था वो जो रेड डॉट.
इधर. क्या तो ये सब पत्थर ही है, तो इसके ऊपर बाइक तो किधर से किधर भी डाल सकता है.
हाँ
सिर्फ बाहर रोड पे जाने के लिए वो बीच में गटर है, वो साफ करना पड़ेगा.
अपना एरो उसी की तरफ जा रहा है एकदम एग्जैक्ट.
तो उधर ही रहेगा, वो कार वाला खड़ा है उधर ही. कातळ शिल्प.
वो गपागप करता रहेगा था गाड़ी के अंदर. बोला इथे पण कुठून येतात ये लोक.
हाँ ना,
अपने इधर का ही MH 43.
वो करता ही रहेगा फिर गप्पा गप.
कोई नहीं है गाड़ी के अंदर, छोड़ के चल के जाने का लगता है.
अपने पास बाइक है तो चल के क्यों जाने का,
अगर गूगल मैप में सही है तो फिर अपन बरोबर जा रहा है.
नहीं तो फिर खाली फोकट ऑफ रोड कर रहे हैं. कैमरे चालू रखा है क्या तूने?
हाँ चालू है, चालू है कहाँ चालू है.
और मेरा भी चालू है.
पब्लिक उधर ढूंढ रहे हो देख. हाँ मिल गया उन लोग, पब्लिक को मिल गया वो.
क्या
लोग फोटो निकाल रहे मतलब वहीं पे.
गाड़ी है देख, इधर चलने का रास्ता है, ये देख इधर से इधर.
किधर है? लेफ्ट में
हाँ
वहां से जा रहा है तो ठीक है.
है, पत्थर भी है ना इधर.
साला वो इधर से जाता था ना, मेरे को इधर भी रास्ता है. <laughs> ये थोड़ा अपन ज्यादा ही पागलपंती कर रहा है. <laughs> लोग देखते रहे अरे ये कौन है बड़े लोग. ओ फुल ऑफ रोडिंग.
इधर पूरा पत्थर ही है. तू नजदीक, ज्यादा नजदीक से मत चला, सारे गिर फिर गए, दोनों गिरेंगे. इधर ये पत्थर पे लगा थे, चल आगे नहीं जाते, इधर लगा देते.
लोग बोलेगा पागल है लोग.
फोटो खींच रहे मतलब इधर ही है.
हाँ वो एग्जैक्ट लोकेशन दिया गूगल में.
मतलब ये बार तेरे को टैग करने की जरूरत नहीं है.
यस
लेकिन ये सब ढूंढते हुए आया कौन था? तर इथे ते कातळ शिल्प आहेत, दाखवतो तुम्हाला. काल आपण जसे बघितले या आधीच्या व्हिडिओमध्ये तसेच आहे. चलो बघूया.
तर मित्रांनो, त्या तिथे आपल्या बाईक्स लावल्यात आपण. तिकडे या बाजूला रस्ता होता. जवळपास आपण 200 ते 300 मीटर आतमध्ये आलो आहे. रस्ता कुठेच नाही आहे, कच्चा रस्तासुद्धा नव्हता. आम्ही जस्ट दगडावरनं बाईक चालवत चालवत आतमध्ये आलो आहे. हे इथे असलेले कातळ शिल्प बघण्यासाठी. हा इथे जगन उभा आहे. <laughs> जगन, ये क्या है? ये कब बनाया तूने आके?
ये 2-3 करोड़ साल पहले आके बना के गया था।
अच्छा, ये देख तेरा फोटो.
वो उसमें पतला है,
हाँ, मतलब ये क्या, मतलब क्यों बनाया था, क्या बनाया था, कब बनाया था, कुछ जानकारी है?
निकालना पड़ेगा। इतना पता है कि प्री हिस्टोरिक ऐसे लिखा था कहीं पड़ा हुआ है, देखा है, बहुत पुराना है, इतना भी रिसेंट नहीं है।
मतलब गवर्नमेंट ने यहाँ पे आते वक्त कोई बोर्ड वगैरह कुछ नहीं लगा है. जो भी टैग किया है वो लोगों ने ही गूगल मैप पे टैग किया हुआ है. सो इथे काय ते बघा, वरती प्राण्यांचं चित्र आहे, बघू शकता. इकडे पण एक प्राणी आणि त्याचं पिल्लू टाईप असं चित्र आहे. त्यानंतर एक मानवी आकृती आहे इथे, ती इथे. तशीच तिथे मगाशी आपण बघितली ती पण प्राण्यांची आकृती आहे तिथपर्यंत. जसं 7 ते 8 शिल्प इथे बनवलेली आहेत आणि प्रॉपरली विजिबल व्हावी म्हणून इथे त्याच्यावरती व्हाईट कलरने मार्किंग केलेलं आहे.
तर मित्रांनो, आता आपण निघतो इकडनं. कातळ शिल्प पाहिले, आता पुन्हा ऑफरोड करत आपल्याला बाहेर जायचं आहे. तुम्हाला आता दाखवतो पुन्हा एकदा रस्ता आपण कुठून आतमध्ये आलो ते. म्हणजे रस्ता नाहीच आहे, दगडांच्या मधनंच जायचं. इथे सगळे दगड पडलेले आहेत. थोडं सॅडलिंग करत जाऊया. किधर से गया रे? बीच में से ही निकाला क्या?
हाँ, बीच में।
तेरे को रास्ता दिखाया था ना किधर तो मैंने?
हाँ, वो दिख नहीं रहा था, उसके लिए डाल दिया जिधर से जाना जाएगा।
हाँ, मैं शायद से, हाँ ये देख इधर से आया था.
उई उई उई।
ऑफ रोड पूरा पत्थर पत्थर पत्थर.
चलो रोड दिख गया,
उनका गाड़ी भी चला गया ना, नहीं तो
गाड़ी अभी चढ़ रहा है ऊपर उनका।
वो रास्ता देख.
ओ आओ,
ये ऊपर इधर से नहीं आए रहेंगे रे हम लोग, इधर से ही आए थे.
इधर इधर ही तो गाड़ी खड़ा किया था हम लोग ने।
अच्छा, तो ऊपर चढ़ते हुए कैसे लगा नहीं? अभी नीचे ये पत्थर से उतर रहा है तो जंप कर रही है गाड़ी.
हाँ,
क्या गाड़ी चढ़ नहीं रही है उसकी?
वो मुहूर्त देख रहे लगता है, इतना बच के इतने सेकंड में निकालेगा तो मजबूत जाएगा गाड़ी। भाई ये जाना, दूसरा रास्ता नहीं हम लोग को भी निकालने को।
ऑन दे उसको,
अरे मार उसको मुंह पे।
इधर से आजा, साइड से।
है क्या?
राइट जाना है, लेफ्ट जाना है?
अपने को जाना नहीं, सीधा क्यों दिखा रहा है? लेफ्ट ही है। हाँ, अपने को मेन रोड पे जाने के।
लेफ्ट ना,
हाँ हाँ, आ गया।
पक्का लेफ्ट जाना है ना?
हाँ हाँ, ऐसा अभी मेन हाईवे में उतर के लेफ्ट मार के हाईवे पकड़ना।
ओके आ गया ना, अभी निकला देख हम लोग निकलने के बाद।
हाँ,
क्या गधे लोग हैं रे। रुक उसको जान दे, नहीं तो
इसके लिए स्लोली लिया उसके बाजू से।
है क्या तू जाता है तो साइड क्यों टर्न मारते हैं लोग?
क्या मालूम।
अरे देखो वापस साइड टर्न मार रहा था, तू जा रहा था। अरे एक जगह से चलो ना भाया, ऐसा टेढ़ा मत चलो.
तो बोलेगा लोकल है।
नहीं अपने को ये लोकल है, लोकल है, कोकण का ही हूँ मैं. <laughs> लोकल हूँ, लोकल हूँ बोल के जाना पड़ेगा मेरे को. किल्ले घेरा यशवंतगडकडे छोटासा किल्ला दिसतोय बाहेरून तरी, बघूया आतमध्ये जाऊन. ये है रे दूसरा लंबा दिख रहा है. अरे इधर से निकलना पड़ेगा भाई, थोड़ा तो लेवल कर देते.
बोर्ड बीड लगा, अच्छा काम किया थोड़ा।
हाँ हाँ, नहीं तो पता भी नहीं चलता ना. फास्ट में रहते तो आगे जाके कुछ किले जैसा दिख रहा था.
नहीं, मैंने उतारण्यासाठी पायऱ्या पायऱ्या है कि गाड़ी जाएगा?
पायऱ्या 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 मतलब स्टेयर्स है.
डालूं क्या गाड़ी?
नहीं पागल है क्या?
नहीं, इधर ही है, इधर ही जाने का।
हाँ तो ये लोग इधर मिट्टी उतारते रहेंगे, साइड में किधर लगा,
हाँ, इधर लगा था ना।
उधर नीचे है छाव में. नहीं
अच्छा, पायऱ्या इधर नीचे है, मैं ये इधर से देख रहा था।
हाँ नहीं उस अरे चढ़ाने के लिए नहीं जमा ना, फिर लफड़ा हो जाएगा
डालते मतलब वो गाड़ी चला। हाँ, करना पड़ेगा फिर। आगे खाड़ी है, आगे खाड़ी है देख।
क्या? हाँ अरे हम लोग कोस्टल रूट पे तो खाड़ी ही रहेगा ना. इधर लगा देता हूँ, इधर लगा देता हूँ रे.
इधर वापस जा रहा है।
रत्नागिरी जिल्ह्यात जैतापूर खाडीच्या काठावर इतिहासात हरवलेला पण आजही मजबूतीने उभा असलेला किल्ला म्हणजे यशवंतगड, ज्याला स्थानिक लोक नाटेचा गड म्हणूनही ओळखतात.
या किल्ल्याचं स्थान अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण तो जैतापूर बंदराच्या सुरक्षिततेसाठी बांधला असावा असा अंदाज आहे. या गडाला बालेकिल्ला आहे आणि चारही दिशांना चार दरवाजे आहेत. त्यातील दोन बालेकिल्ल्यासाठी आणि दोन परकोटासाठी आहेत. मुख्य प्रवेशद्वार म्हणजे महाद्वार पूर्वेकडे आहे. बालेकिल्ल्याच्या बाहेरच्या बाजूस संरक्षक खंदक खोदलेले आहेत. हे त्या काळच्या सुरक्षा व्यवस्थेचं उत्तम उदाहरण आहे. गडाची तटबंदी जांभ्या दगडात बांधलेली आहे. या तटबंदीवर एकूण 17 बुरुज आहेत आणि विशेष म्हणजे हे सगळे बुरुज आजही चांगल्या स्थितीत आढळतात. चार दरवाजांपैकी तीन दरवाजे मोडकळीस आलेले आहेत, पण अजूनही त्यांच्या अवशेषातून त्यावेळचा डौल दिसून येतो. महाद्वारातून गडात प्रवेश केला की थेट बालेकिल्ल्याच्या भागात प्रवेश होतो. या गडाचा इतिहास तपासला तर अनेक संदर्भ तुरळक सापडतात, पण त्यातून हे निश्चित होतं की यशवंतगड हा एक किल्ला नाही तर रणनीती आणि व्यापार आणि संरक्षणाचं केंद्र होतं. आज या किल्ल्याकडे पाहिलं की एक प्रशस्त बालेकिल्ला, मजबूत तटबंदी, बुरुज, खंदक आणि प्राचीन प्रवेशद्वारे हे सगळं आपल्याला भूतकाळाच्या प्रवासावर नेतं. आता सध्या या किल्ल्याचं जतन आणि संवर्धनाचं काम चालू आहे, त्यामुळे आपल्याला पूर्णपणे तटबंदीवरून फिरून किल्ला पाहता येत नाहीये. कदाचित पुढच्या वर्षभरात या किल्ल्याचं काम पूर्णपणे तयार होईल आणि तुम्ही जेव्हा याल त्यावेळेला तुम्हाला हा किल्ला पूर्णपणे तटबंदीवर फिरून बघता येईल. तर तुमच्यापैकी कोणी यशवंतगड आधी पाहिला आहे का? तिथल्या तटबंदीवरून जैतापूर खाडीचं दृश्य नजरेत साठवता येतं असं मी ऐकलं आहे, परंतु तटबंदीचं काम चालू असल्यामुळे आपल्याला वर जाता येत नाही. जर तुम्ही आधी हा अनुभव घेतला असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि असेच दुर्ग, इतिहास आणि निसर्ग यांचा संगम दाखवणारे व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. चला आता आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया.